चला, विशेष सर्वांचे मार्गीय भीमराव मापारी, जिल्हा प्रमुख shivsena या सर्वांचे पदार्पण झाले आहे. सोबत मैत्री सर, ठाणेदार श्यामभाऊ उमाळकर सर, सोबत DN Pathan sir, त्यांनी सोबत येते माझे नगर सेवक आणि जगन्नाथ साहेब, शेख साहेबांचे वडील, शेख सुभान साहेबांचे भाऊ, शेख सादिक साहेब, सत्यजित खाडेकर सर्वांचे या ठिकाणी विदर्भ अकॅडमीकडून सर्वांचे हार्दिक अभिनंदन आहे. तर आज आपल्या विदर्भ अकॅडमीचा 9वा वर्धापन दिवस आहे. सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाला हल्दी है चंदन है खुशियों का बंधन है, आपका तहे दिल से हार्दिक हार्दिक अभिनंदन है. सर्वप्रथम या ठिकाणी मी स्वागतासाठी प्राध्यापक बळीराम मापारी, जिल्हा प्रमुख shivsena यांच्या स्वागतासाठी मी करण सर यांना बोलवत आहे. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. प्राध्यापक बळीराम मापारी, जिल्हा प्रमुख shivsena, जोरदार टाळी वाजवायची. या ठिकाणी त्यांचं स्वागत आहे होत आहे त्यांच्या हस्ते. त्याच्यानंतर आपल्या कार्यक्रमासाठी प्रमुख विशेष असे पाहुणे लाभलेले आहेत श्यामभाऊ उमाळकर सर, चटणीस Congress कमिटी, सन्माननीय शेख सर त्यांचं स्वागत करतील. जोरदार टाळी वाजवून स्वागत करायचं आहे. आपल्या लोणार शहराचे कर्तव्यदक्ष ठाणेदार सन्माननीय माननीय आदरणीय मैत्रे साहेब यांच्या स्वागतासाठी मी बोलत आहे हुसेन गौरवे. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे सन्माननीय ठाणेदार साहेबांचं.
आजच्या या विदर्भ अकॅडमीच्या 9व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मंचकावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे सरचिटणीस सन्माननीय श्यामबाबू उमाळकर, ज्यांच्यावर या लोणार तालुक्याच्या सुरक्षेची जबाबदारी आहे, ते लोणार तालुक्याच्या सुरक्षेचे प्रमुख सन्माननीय निमिषजी म्हेत्रे साहेब, सन्माननीय डोंगरे साहेब, आमचे मित्र DN Pathan, Abed Khan, Rajubhau Mapari, Gajanan Kharat, Ambadas Ingale, आणि ज्यांनी आजच्या 9 वर्षाच्या अगोदर ही अकॅडमी या ठिकाणी स्थापन केली ते या शेख सर. दरवर्षी यांचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. ज्यावेळेस मुलांचे किंवा मुलींचं सिलेक्शन चांगल्या चांगल्या स्पर्धा परीक्षेमधून होते, त्यांचा सत्कार करण्यासाठी सुद्धा आम्ही येतो. म्हणजे आम्ही परमनंट पाहुणे आहेत या क्लासचे, की दरवर्षी कुठलाही कार्यक्रम असला की न चुकता आम्ही या ठिकाणी हजर होतो. हे शेख सरांचं एक प्रेम आहे. खरं तर मला आठवते की 9 वर्षाच्या अगोदर एक मला वाटतं की वेणीसारख्या छोट्याशा गाव आहे त्यांचं, आणि ही अकॅडमी ज्यावेळेस त्यांनी या ठिकाणी आणली त्यावेळेस एक मोटरसायकलवर त्यांनी ही काम या ठिकाणी सुरू केलं. आणि आम्हालाही कधी वाटलं नव्हतं की एवढी मोठी भरभराट या ठिकाणी होईल, कारण तो काळ असा होता की अशा अकॅडमी ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी असायच्या, कुठेतरी दूर औरंगाबाद, पुणे, मुंबई, लातूर, जालना अशा ठिकाणी एवढे मोठे अकॅडमी उभ्या होत्या. असं वाटलं नव्हतं. म्हणलं बाई शेख सर काय करून राहिले विनाकारण लोकांच्या तक्रारी येतील, एक तर यांच्याकडं स्टाफ नाही, यांच्याकडं काही कधी सुविधा नाही, यांच्याकडं जागाही नाही. या जागेच्या याच्या अगोदर मला वाटतं दुसरीकडं होती एक वर्षभर, नाही सुरुवाती इथंच. तर अतिशय, परंतु एक कल्पक माणूस काय करू शकतो आयुष्यामध्ये हे शेख सरांकडे पाहिल्यानंतर होते की ज्यावेळेस पहिल्या वर्षीपासून त्यांनी कोणी मुलगा त्याच्यामध्ये जर रिपीट करायचं काम पडलं तर मला वाटते काही सवलत आपल्याकडून देत होते किंवा त्या मुलाला काही 50% फीस भरून पुन्हा त्याला दुसऱ्या वर्षासाठी प्रवेश द्यायचे. अशा अनेक योजना त्यांनी या ठिकाणी राबवल्या. सुरुवातीला कुठला स्टाफ नव्हता, सगळी ही सर्कस एकट्या माणसाने त्या ठिकाणी चालवली. नंतर हळूहळू लोकांचा प्रचंड प्रतिसाद त्याला मिळाला. फार लांब लांब जिल्ह्याच्या बाहेरचेही लोक या ठिकाणी विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी या ठिकाणी त्यांचा प्रवेश झाला आणि हे छोटंसं रोपटं त्या ठिकाणी बहरलं. आज तर एवढं मोठं झालं, श्यामभाऊ सांगेल मी की वडाच्या झाडासारखं झालं आहे निसार शेख सरांचं. आपण जेवढं समजतो त्याच्यापेक्षा कितीतरी मोठं काम यांनी या तालुक्याभरात किंवा जिल्ह्याभरात या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्यांचं नाव आज सगळ्या विदर्भात आहे. ही एकदम चांगली अकॅडमी आहे, वेल ॲडमिनिस्ट्रेशन आहे, सगळ्या सुविधांनी युक्त आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणची गुणवत्तासुद्धा चांगली आहे. आणि दरवर्षी प्रत्येक स्पर्धेमध्ये मग पोलीस भरती असेल, कुठली ग्रामसेवकाची असेल, SRPFची असेल, CRPFची असेल, या प्रत्येक ठिकाणी आम्ही ज्या ज्या वेळेस जाहिरात येतात त्या त्यावेळेस पाहतो की कमीत कमी 10, 15, 20 मुलं त्या ठिकाणी लागतात. आणि खरं ग्रामीण भागातील लोकांना क्रीम आहे, ग्रामीण भागामध्ये सगळ्यात जास्त क्रीम आहे असं माझं मत आहे. किंवा शहरी लोकांपेक्षा बुद्ध्यांक जर पाहिला तर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचा अधिक आहे आणि त्याला कारणही तसं आहे, फक्त त्याला वाव किंवा त्याला स्कोप मिळत नव्हता आणि तो स्कोप आज या अकॅडमीच्या माध्यमातून यांनी उपलब्ध करून दिला आणि त्याच्यातून मग अतिशय चांगल्या प्रकारची गुणवत्तापूर्ण विद्यार्थी, चांगल्या रस्त्याला लागलेले विद्यार्थी आज या ठिकाणी निर्माण होत आहेत.
त्यातून दोन पैसे शेख सर कमवत असतील तो भाग वेगळा आहे. जो मेहनत करेल त्याला पैसा मिळेल. पैसा कमवणं हा ज्याचा त्याचा स्किल आहे. परंतु आपण जे घेतो लोकांकडून त्याचं आपण का परतफेड काय करतो याची जर बेरीज वजाबाकी केली तर निश्चितपणे अतिशय चांगलं काम शेख सरांचं आहे. नाममात्र म्हणजे आता मला वाटतं बरेच फी वाढवली, पहिले फार कमी होती, आता जसजशी महागाई खूप वाढली.
नोकरी लागेपर्यंत आहे भाऊ आता.
हां,
पहिले वर्ष होतं, आता नोकरी लागेपर्यंत आहे.
आता नोकरी लागेपर्यंत तुम्हाला शिक्षण या ठिकाणाहून भेटणार आहे. म्हणजे एवढी मोठी सवलत मला असं वाटतं की महाराष्ट्रात कुठंच नसेल.
नाही.
एकदा प्रवेश घेतल्यानंतर तुमचं फ्युचर म्हणजे जोपर्यंत तुम्हाला नोकरी लागणार नाही तोपर्यंत ही अकॅडमी तुमच्या पाठीशी राहील. तुम्हाला सगळ्या सुविधा, तुम्हाला सगळ्यात, मग त्याच्यानंतर मग ते दरवर्षी पैसे घेतात आपण नाही, एकदा भरल्यानंतर पूर्ण नोकरी लागेपर्यंत.
नाही. हो, नोकरी लागे.
वा वा, एकदा टाळ्या वाजवा. अतिशय चांगला निर्णय त्यांचा की बाबा एकदा ॲडमिशन घेतल्यानंतर त्याला जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत तो या अकॅडमीमध्ये राहील. अति खरोखर त्यांचं कौतुक या ठिकाणी करावं असं वाटते. नाही तर आजकाल अकॅडमीमध्ये एकदा प्रवेश घेतला, एक वर्षभर तुम्हाला चान्स दिला. आता त्यांनी या ठिकाणी लायब्ररी उभी केली, प्रत्येक फिजिकल इन्स्ट्रक्टरसुद्धा आहे, काही क्लासेस तुमच्या स्पर्धा परीक्षेचे क्लासेस घेण्यासाठी चांगले तज्ज्ञ शिक्षक लोकही सुद्धा या ठिकाणी आहे. निश्चितपणे याचा फायदा या ग्रामीण भागातील मुलांना होईल. अतिशय चांगल्या प्रकारचे गुणवत्तापूर्ण लोक या ठिकाणाहून बाहेर पडतील, चांगल्या चांगल्या हुद्द्यावर या ठिकाणी काम करतील. आणि शेख सर, ज्यावेळेस माणूस एक मास्तर म्हणून काम करतो त्यावेळेस एखादा विद्यार्थी जर त्याची आपली ओळख राहत नाही, परंतु कुठंतरी भविष्यामध्ये जर तुम्ही कुठं गेले तर तो तुमच्या अकॅडमीमधून निघालेला एखादा PSI असेल, एखादा तहसीलदार असेल, नायब तहसीलदार असेल किंवा एखादा सैन्यामधला एखादा अधिकारी जरी झाला असेल आणि तो जर तुम्हाला वाकून नमस्कार त्या ठिकाणी जर करत असेल तर निश्चितपणे ही तुमच्या जीवनातली सगळ्यात मोठी पावती. तर या ठिकाणी आम्हाला मान बोलवलं, मान सन्मानित केलं, त्याबद्दल उपस्थित सर्व आपल्या विद्यार्थ्यांचे आणि आपले व्यक्तिशः आभार मानून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम विदर्भ अकॅडमी याच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त वाढदिवसाच्या वर्धापन दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो, तुमचं अभिनंदन करतो आणि भावी वाटचाल चांगली जावो याच्या देखील शुभेच्छा देतो. कार्यक्रमाचे आयोजक आमचे मित्र शेख सर, त्याचप्रमाणे पठाण साहेब, PSI Mehetre साहेब, त्यांचे सहकारी, मला नाव नाही माहिती, गोंगरे साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आणि नुकतंच ज्यांनी भाषण दिलं, आजे माझे सहकारी मित्र, लहान बंधू, जिल्हा प्रमुख shivsena बळीरामजी मापारी, पठाण सर, नगरसेवक उभेद, त्याचप्रमाणे संमतबाई, राजू मापारी, खरात सर, देशपांडेजी, अंबादास इंगळे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनी, बंधू आणि भगिनींनो, अकॅडमी ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. सगळ्या क्षेत्रातल्या अकॅडमी, कारण भारत देश हा जगामध्ये दोन गोष्टीने ओळखला जातो. एक म्हणजे या देशाची संस्कृती, या देशाचं अध्यात्म, आणि दुसरं म्हणजे या देशाची वाढलेली लोकसंख्या. अनेक जाती, अनेक पंथ, अनेक धर्म, अनेक भाषा, गरिबी, श्रीमंती, अनेक वर्ष अनेक लोकांनी आपल्यावर राज्य केलं, त्यामुळे संस्कृतीत झालेला बदल, पण तरीही या देशाची संस्कृती कोणीही बदलवू शकलं नाही, हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आता आज वर्धापन दिन आहे, तुमचा 9 वर्षाचा प्रवास वाचलेल्या विद्यार्थ्यांनी सांगितलेल्या भाषणातून आणि आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे सार्वजनिकरित्या समाजातील वेगवेगळ्या मुलांजवळ जे टॅलेंट आहे त्या टॅलेंटला एका चकोरीबद्ध वातावरणामध्ये बनवून जीवनाचा मार्ग सुकर करण्याचं काम तुम्ही लोक करता, ही अभिनंदनाची गोष्ट आहे. पण एवढ्या मोठ्या देशात इतकी स्पर्धा, इतक्या जाती, इतके पंथ, इतक्या भाषा, आणि त्यातून आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आपल्याला काही करायचं आहे तर आपल्याला मार्गदर्शन कोण करणार हे फार महत्त्वाची बाब आहे. शहरामध्ये लोकांना मार्गदर्शनासाठी वेगवेगळ्या पाट्या लागलेल्या असतात, पण ग्रामीण भागामध्ये हे फारसं उपलब्ध नाही. आणि शेखसारख्या, पठाण साहेबासारख्या लोकांनी याची हिंमत केली आणि वेणीसारख्या गावावरून येऊन या ठिकाणी हे निर्माण करण्याचा प्रयत्न केला, हे अत्यंत अभिनंदनास्पद आहे. आणि म्हणून याला एक वेगळंच असं महत्त्व आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासाठी काही गोष्टी सांगेन की GOD God, जी म्हणजे गृहस्थ जो पैदा करतो, ओ म्हणजे ऑपरेटर जो चालवतो, आणि डी म्हणजे डिस्ट्रक्टर जो संपवतो. जो पैदा करतो, चालवतो आणि संपवतो त्याला आपण ईश्वर म्हणतो, त्याला आपण अल्लाह म्हणतो, आणि त्याच्यासमोर उदबत्ती लावून, सांजवात लावून आपल्या जीवनाला सुरुवात करतो. परंतु तेवढ्यानं होईल का?
या सगळ्या गोष्टीला तुम्हाला कर्तृत्वाची जोड द्यावी लागेल. तुम्ही अल्लाची उपासना करा, तुम्ही येशू ख्रिस्ताची उपासना करा, तुम्ही बौद्ध धर्माची उपासना करा, तुम्ही हिंदू धर्माची उपासना करा, तुम्ही ज्या समाजात जन्माला आले असाल, जी तुमची विचारधारा असेल त्याची उपासना करा, पण फक्त उदबत्ती लावून अगरबत्ती लावून उपास तापास करून हे होणार नाही. तर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर हे त्याच्यातलं हे द्योतक आहे आणि ते करण्यासाठीच तुम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे, जे विदर्भ अकॅडमी देते. आता मित्र हो, तुम्ही या वयातले आहात, जीवनातला एक मार्ग सांगतो तुम्हाला की 20 25 30, 20 25 30 जम गया तो ठीक, नाही तो चक्की लेके पीस. 20व्या वर्षीपर्यंत शिक्षणाची लाईन, 25 वर्षापर्यंत व्यवसायाची लाईन आणि 30 वर्षापर्यंत लग्न आणि संसाराची लाईन. हा सगळा मेळ लागला तर ठीक आहे, नाही तर मेळ लागत नाही रे बाबा. 35 वर्षापर्यंत शिकून तुमचा संसार होणार नाही, 15व्या वर्षी लग्न करून तुमचं शिक्षण होणार नाही आणि लहानपणापासून बालमजुरी केली तर तुमचा पैशाचा धंदा होणार नाही. आणि म्हणून हे योग्य वेळात करण्यासाठी हे काम तुम्हाला उभं करावं लागेल. म्हणून एका चांगल्या साहित्यिकानं म्हटलेलं आहे, पु ल देशपांडे, की मनुष्य स्वप्न रंगवतो, मनुष्य स्वप्न रंगवतो, ते फुलवतो, ते सजवतो, ते सृष्टीत उतरावं म्हणून धडपडतो आणि ते स्वप्न चुरगाळलं म्हणजे चुरगाळलेल्या स्वप्नावरून रक्ताळलेल्या पावलांनी पुढे जाऊन पुन्हा स्वप्न रंगवतो. मित्र हो, लग्न हा करार आहे आणि प्रेम हे जुगार आहे. यामध्ये आपला जीव दान म्हणून लावायचा असतो. ते दान आपल्या बाजूने पडणार नाही याची खात्री माणसाला असते. म्हणून माणसाचा माणसावरचा विश्वास उडाला आणि कुलपाचा शोध लागला. फक्त स्वप्न पाहून होणार नाही, त्याला कर्तृत्वाची जोड तुम्हाला द्यावी लागेल. आणि हे सर्व काम कोण करते? तर शेख सरांनी, पठाण साहेबांनी आपल्या भागातल्या लोकांना मार्गदर्शन करून मुलं आणि मुली यातमध्ये भेद न करून हे उद्याच्या राष्ट्राचे पाईक आहेत, त्यांच्या घरातल्या जीवनाचे ते आधार आहेत, त्यांच्या आईवडिलांचे ते आधारस्तंभ आहे. ही सगळी भावना घेऊन तुम्हाला जे येते, मग कोणी पटवारी बनल, कोणी ग्रामसेवक बनल, कोणी PSI बनल, कोणी आणखीन कोणत्या गोष्टीत जाईल, त्याला मार्गदर्शन करतात आणि तुमच्याजवळ हे करून घेतात.
निवड होत नाही, त्याला अर्ध्यातून सोडावं लागतंय. पण एक या ठिकाणी आपण चांगलं व्यक्तिमत्व, समाजासाठी एक चांगला माणूस जरी बनून गेलो तर ती देखील आपल्या जीवनात एक फार मोठी अचिव्हमेंट किंवा फार मोठं यश आहे. तर या प्रसंगी सर्व विद्यार्थी मित्रांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी, यशासाठी इथं तुम्हाला मनोभावे शुभकामना देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.